समाजसेवा हीच खरी ईश्वर सेवा हा कानमंत्र घेऊन जिजाऊ सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष श्री निलेश सांबरे हे गेली 17 वर्ष कोकणच्या पाचही जिल्ह्यात सालाबादप्रमाणे 35 लाख वह्यांचे वाटप, 10 CBSE school, 33 police academy, 47 वाचनालय, एक दिव्यांग शाळा, 50 ॲम्ब्युलन्स, वर्षभरात शेकडो शिबिरे आयोजित करून गोरगरीब वाचला पाहिजे यासाठी तीन मोठे हॉस्पिटल इत्यादी सामाजिक उपक्रम चालू करून जो काही जनतेला आधार दिला आहे व जनतेचे आधारवड बनून एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा एवढं काही करू शकतो ते त्यांनी करून दाखवलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज नवरात्रीनिमित्त आपली महिलाताई सक्षम झाली पाहिजे यासाठी आज कोशिंबी गावात नव्हे तर भिवंडी ग्रामीण क्षेत्रात तब्बल 11 आरीवर्क क्लास, शिवण क्लास चालू करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून भिवंडी लोकसभा प्रमुख सौ मोनिकाताई पांडवे, भिवंडी विधानसभा प्रमुख मनीषा ठाकरे, डोळे ग्रामपंचायतचे माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य सचिन गोडविंदे, माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य दिनेश ठाकरे, कोशिंबी गावचे प्रतिष्ठित नागरिक व लोकहिंद चॅनलचे उपसंपादक संतोष ठाकरे, जिजाऊ सदस्य पंकज भोईर, सुरज शेलार, जनार्दन ठाकरे, संदीप ठाकरे, समृद्धी ठाकरे, रोहिणी पाटील, नवनीत भोईर व मोठ्या संख्येने महिला देखील उपस्थित होत्या. यावेळी कोशिंबे ग्रामस्थांच्या वतीने जिजाऊ संघटनेचे नेते निलेश सांबरे यांचे आभार मानण्यात आले. Bureau report, Lok Hind, Bhiwandi.
ठीक आहे, तर त्यांना लग्नाच्या आधी सगळा माहीत होता, पण बऱ्याचशा अरेंज मॅरेज त्यांना काय माहीत होता? सासू कशी आहे, सासरा कसा आहे, नवरा कसा आहे, काय नव्हतं माहिती. पण आणलो ना, तर असं झालं का नाही बाबा जमत, चला 4 दिवसात पाच परात नाही गेली, ती परत आलीच नाही. नाही होत, केलं ऍडजस्ट. आज जे काय स्थान आहे ते तुमचं तुम्ही मिळवलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही व्यवसायातही स्वतःचं स्थान तयार करा. 200-500 रुपये का नाही आपल्याला कमावता आले पाहिजे. तसंच कॅन्सरचं प्रमाण भयान प्रकारे वाढतंय महिलांमध्ये, तर ती स्वतःची काळजी घ्या. शरीरात कुठलाही बदल होतोय तर तो सगळ्यात आधी आपल्याला जाणवतो, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर त्यांना पहिला असतंय गोळ्या औषधांनी इलाज होत असतो, नंतर एखाद्या छोट्याशा ऑपरेशननी होत असतो ना. लास्टला गेला का डॉक्टर काय सांगतात, आता घरी घेऊन जा, आता काहीच नाही होऊ शकत ना. आता तर आपल्या भावाचं हक्काचं हॉस्पिटल आहे ना जवळ, 10-15 मिनिटावर, तर आपण तेव्हा गेलं पाहिजे. नाही तर बऱ्याचशा तायांचं असतंय, नाही ना मला ऑपरेशन सांगितलं आहे पण आमच्या घरात कोण नाही ना. तायांना असा विचार नका करू, घरात कोण आहे, तुम्ही गेलात ना तर महिन्यात दुसरी बायको दादा करणार, लिहून देते. कोणाचा फार जीव असेल तर घ्या माझ्याकडनं, पण कारण त्यांचाही संसार त्यांना लोटायचा असतो. मग आपण जर स्वतःची काळजी घेतली तर आपण घरातल्यांची काळजी घेऊ शकतो, कारण घर तर आपल्यावर अवलंबून आहे ना. त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या ना, आनंदी राहा. प्रशिक्षण व्यवस्थित प्रकारे करा. 40 दिवसानंतर सर्टिफिकेट वाटपला पुन्हा भेटूच ना. मी काय तुमच्याकडे उभी राहायला नाही बाई आली.